नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो बघा, जालना पोलिस पाटील भरतीची जी काही पात्र अपात्र यादी आहे ती यादी या ठिकाणी लागलेली आहे. परंतु बरेच मुलं या ठिकाणी कन्फ्यूज आहेत की आम्ही सर पात्र झालेलो आहे किंवा अपात्र आहे, हे कसं चेक करायचं किंवा आम्हाला कसं समजणार की आम्ही पात्र आहे किंवा अपात्र आहे. तर मित्रांनो, हे कसं चेक करायचं आणि तुम्ही पात्र आहे का नाही हे तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि अजून सुद्धा मित्रांनो 7 दिवस आपल्याकडे बाकी आहेत. या 7 दिवसांमध्ये तुम्ही आपली टेस्ट सिरीज घेऊन 100% सिलेबस या ठिकाणी कव्हर करू शकता. तर मित्रांनो बघा, जालना पोलिस पाटील पदभरतीची जी काही पडताळणीची यादी आहे पात्र अपात्रची, तर ती तपासणीसाठी तुम्हाला या लिंकवरती जायचं आहे. आता ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा किंवा खाली जी कमेंट बॉक्स आहे त्या कमेंट बॉक्समध्ये चेक करा, तिथं आपण ही लिंक या ठिकाणी देणार आहे. तिथे जाऊन तुम्ही ही लिंक चेक करू शकता. आता ही लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी अशा पद्धतीनं एक पेज येईल. या पेजवरती लिहिलेलं आहे की पात्र नसलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता इथं जरी असं म्हटलं असलं पात्र नसलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे तरी सुद्धा म्हणजेच काय अपात्र, लक्षात ठेवा, पात्र नसलेले म्हणजे अपात्र. ही जरी यादी अपात्र नसलेल्या उमेदवारांची असेल तरी या ठिकाणी जी पात्र मुलं आहेत त्यांचं सुद्धा पेज या ठिकाणी दाखवलं जातं. त्यामुळे तुम्हाला समजतं की आपण पात्र आहे किंवा पात्र नाही. मग तुम्ही काय करायचं, इथं जे म्हटलेलं आहे click here for reject list, म्हणजे ही अपात्र उमेदवारांची लिस्ट पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथं क्लिक करायचं आहे, म्हणजे लॉग इन करायचं आहे. आता हे जे आहे ही लिंक दिल्यानंतर पुन्हा असं पेज येतं आणि मग तुम्ही click here for rejected list अशा पद्धतीने इथं जर क्लिक केलं तर पुन्हा तुम्हाला या ठिकाणी युजर नेम तुम्हाला टाकायचा आहे जो तुमच्या प्रिंटवरती आहे आणि तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. आता युजर नेम आणि पासवर्ड टाकत असताना पासवर्ड हा तुम्ही फॉर्म भरताना जो पासवर्ड वापरलेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा जो युजर नेम आहे तो युजर नेम तुम्ही जी प्रिंट काढलेली आहे त्या प्रिंटवरती आहे किंवा तुम्ही फॉर्म भरताना जो तुमचा मोबाईल नंबर असेल किंवा जो ईमेल दिलेला असेल तो ईमेल एकदा चेक करा किंवा तुमचा मोबाईलवरती फॉर्म भरताना जो मेसेज आलेला आहे तो मेसेज या ठिकाणी चेक करून तुम्ही युजर नेम टाकू शकता. आणि पासवर्ड तुम्हाला मात्र लक्षात ठेवायचा आहे. जर तुमचा पासवर्ड विसरला असेल तर तुम्हाला या ठिकाणी फॉरगॉट your password करायचा आहे आणि पुढील प्रोसेस करायची आहे. मग नवीन पासवर्ड क्रिएट करून तुम्ही पुन्हा काय करू शकता, लॉग इन करू शकता. आता लॉग इन केल्यानंतर काय होईल की या ठिकाणी अशा पद्धतीनं पेज दिसेल. जर त्या ठिकाणी असं आलेलं असेल की ॲक्सेप्टेड पात्र, म्हणजेच मित्रांनो तुमचा फॉर्म या ठिकाणी गृहीत धरण्यात आलेला आहे, म्हणजे तुम्ही आता परीक्षा देण्यासाठी पात्र झालेले आहात. या जर अशा पद्धतीचा मेसेज तुम्हाला दिसत असेल तुमच्या स्क्रीनवरती, अशा पद्धतीने जर पेज येत असेल तर तुम्ही लक्षात ठेवायचं की आपण व्हेरीफाईड झालेलो आहे, आपल्याला परीक्षा देता येणार आहे. मग इथं जे म्हटलेलं आहे ते काय आहे की अर्ज पडताळणी पूर्ण झाली, जेव्हा आवश्यक असेल तेव्हा मूळ दस्तऐवज उपस्थित असेल तरच अर्ज वैध मानला जाईल. म्हणजे काय की तुमचा पेपर झाल्यानंतर, तुमची परीक्षा झाल्यानंतर ज्यावेळेस लेखी परीक्षा होऊन मुलाखतीला तुमचं नाव लागेल किंवा मुलाखत झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी ज्यावेळेस सिलेक्शनची प्रोसेस येईल त्यावेळेला तुमच्याकडे ही जी डॉक्युमेंट आहेत, इथे जे तुम्ही डॉक्युमेंट सबमिट केलेले आहे, जे फॉर्म भरताना डॉक्युमेंट सबमिट केलेलं आहे ते सर्व डॉक्युमेंट किंवा ते जे दस्तऐवज आहेत म्हणजेच ती कागदपत्र आहेत, ती कागदपत्र मात्र तुम्हाला काय करावं लागणार आहे, उपस्थित म्हणजे त्यांना द्यावी लागणार आहे. त्या उपस्थितीच्या वेळी तुमच्याकडे ती कागदपत्र असणं आवश्यक आहे. जर त्यावेळेला तुमच्याकडे ती कागदपत्र नसतील तर मात्र तुम्ही काय व्हाल, या भरतीतून बाद होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी अर्ज वैध मानला जाणार नाही असा त्याचा अर्थ आहे. आणि जर तुमच्याकडे ही कागदपत्र असतील तर या ठिकाणी काय केलं जाईल, वैध मानला जाईल. म्हणजे कोणत्याही वेळेला जर तुम्हाला ही जर डॉक्युमेंट मागितली तर डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि जर मित्रांनो तुम्ही जर पात्र नसाल तर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती अशा पद्धतीने मेसेज येणार आहे. या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला रिजेक्टेड, म्हणजेच काय या ठिकाणी अपात्र करण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण इथं तुम्हाला त्रुटी दिलेली आहे, तुम्ही कशामुळं अपात्र झालेला आहे तर तो कागद या ठिकाणी त्यांनी दाखवलेला आहे. या ठिकाणी बघा धनगरवाडीचा एक स्टुडंट आहे, त्याने काय केलेलं आहे, डोमिसाईल सर्टिफिकेट आहे म्हणजे जे आदिवास किंवा ज्याला आपण रहिवासी प्रमाणपत्र म्हणतो तर ते रहिवासी प्रमाणपत्र या ठिकाणी जोडलेलं नाही, म्हणजे चुकीचं जोडलेलं आहे. थोडक्यात त्या विद्यार्थ्याचा प्रॉब्लेम होता गट ग्रामपंचायतीचा, तर त्यानं एका ठिकाणचा रहिवास दाखवलेला होता, तर त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्हाला धनगरवाडीचं या ठिकाणी दाखवायचं आहे, त्यामुळं हा रिजेक्ट झालेला आहे. तर अशा पद्धतीनं जर असा मेसेज आला तर तुम्ही या ठिकाणी अपात्र आहे. आणि मग जर अशा पद्धतीने तुम्हाला जर मेसेज आला असेल तर तुम्ही घाबरून जाण्याची अजिबात आवश्यकता नाही. राहिलेल्या 7 दिवसांमध्ये दिवस रात्र एक करायचा आहे आणि तुम्हाला सिलेबस कंप्लीट करायचा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मगाचपासून कॉल मेसेजेस येत आहेत की सर आम्ही अपात्र आहे का पात्र आहे हे आम्हाला नेमकं समजत नाही, त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट सांगितलेली आहे. त्यामुळे अजिबात घाबरून जाऊ नका, तुम्ही पात्र आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट मात्र तुम्ही जे डॉक्युमेंट सबमिट केलेले आहेत ते डॉक्युमेंटच शेवटपर्यंत तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे. जर ते डॉक्युमेंट तुमच्याकडं नसतील तर मात्र तुम्ही या भरती प्रक्रियेतून केव्हाही बाद होऊ शकता. म्हणूनच त्यांनी इथं म्हणलेलं आहे बघा की कोणत्याही क्षणी म्हणजे अर्ज पडताळणी पूर्ण झाली, पण जेव्हा आवश्यक असेल बघा तेव्हा मूळ दस्तऐवज उपस्थित असेल तरच अर्ज वैध मानला जाईल. त्यामुळे तुमच्याकडे ते डॉक्युमेंट चांगल्या पद्धतीनं असणं आवश्यक आहे. तुमचा डाऊट मित्रांनो क्लिअर झाला असेल. मला फक्त कमेंट बॉक्समध्ये तुम्ही एक सांगायचं आहे की तुम्ही पात्र झालेला आहे का अपात्र झालेला आहे. जर पात्र झालेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा की सर आम्ही पात्र झालेलो आहे, आणि अपात्र झाले त्यांचं बॅडलक आहे, त्यांनी पुढच्या भरतीची तयारी करायची आहे किंवा अजून काही सोल्युशन असेल तर तुम्ही हेल्पलाईनला या ठिकाणी कॉल करून विचारायचं आहे किंवा कार्यालय जवळपास तुमच्या जर असेल तर कार्यालयाला जाऊन तुम्ही भेट द्या आणि त्या ठिकाणी सांगा. जर संधी उपलब्ध झालीच असेल की डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तर मात्र बघू शकता तुम्ही तुमच्या जबाबदारीवरती. परंतु माझ्याकडे तरी सध्या अशा अशा पद्धतीची कुठली माहिती नाही. मला एका कॅन्डिडेट्सनं सांगितलं की एक दिवस अजून अपलोड करण्यासाठी दिलेला आहे, परंतु माझ्या माहितीत तसं काय नाही. जर तसं असेल तर एक दिवसामध्ये जर तुम्हाला अपलोड करता आलं तर निश्चितपणे तुम्ही करून घ्या ते आणि मग तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. अन्यथा जर असा मेसेज जर तुम्हाला आलेला असेल तर मित्रांनो ते तुमचं बॅडलक आहे, तुम्ही या ठिकाणी अपात्र झालेला आहे. परंतु जे मित्र पात्र झालेले आहेत त्यांनी या ठिकाणी मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही पात्र आहे का अपात्र आहे ते सांगायचं आहे, जेणेकरून सर्व सर्व मुलांना कळेल की नेमकी विद्यार्थी संख्या किती आहे, किती मुलं पात्र झालेले आहेत, हे आपल्याला त्या कमेंट बॉक्सवरून एक अंदाज येईल आणि याचा उपयोग आपल्याला नंतर होईल. मुलाखत ज्या वेळेला तुम्ही देणार आहे त्यावेळेला आपल्याला कॉम्पिटिशन किती असणार आहे, कशा पद्धतीने तयारी करायची आहे याचा एक आपल्याला अंदाज घेता येईल. म्हणून तुम्ही आपल्याला पात्र आहे का अपात्र आहे हे सांगायचं आहे. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.